मंडळी, महाराष्ट्र विधानसभेचं मतदान नुकतंच पार पडलं. गेली अनेक महिने नेते आणि कार्यकर्ते यांनी केलेल्या मेहनतीला यश मिळालं की नाही, सामान्य जनतेने कुणाला आपला कौल दिलाय, हे सगळं या शनिवारी म्हणजे 23 तारखेला कळेल. मंडळी, पक्षफुटीच्या पार्श्वभूमीवर यावेळची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही न भूतो न भविष्यती अशीच झालेली दिसून आली. अशातच राज्यात राजकीय समीकरणं बदललेली दिसून आली आणि वैयक्तिक हेवेदावे सुद्धा दिसले, तर काही ठिकाणी निवडणुकीला हिंसक वळणही लागलं. या सर्व घटनांमुळे ही निवडणूक चांगलीच गाजली. दरम्यान या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघ राज्यभर गाजले, तिथल्या लढती सुद्धा हाय व्होल्टेज झाल्या. असाच एक हाय व्होल्टेज लढत झालेला मतदारसंघ आहे सांगली जिल्ह्यातील जत तालुका. मंडळी, कायम दुष्काळी तालुका अशी ओळख असलेल्या जत विधानसभा मतदारसंघात यंदा तिरंगी लढत झालेली. इथून भाजपने विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मैदानात उतरवलेलं होतं, तर काँग्रेसकडून विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत हे यावेळी मैदानात होते. दरम्यान भाजपचे बंडखोर तमनगौडा रवी पाटील यांच्या उमेदवारीने या निवडणुकीमध्ये रंगत निर्माण होऊन इतर तिरंगी लढत झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान महत्वाचा पाणी प्रश्न चर्चेतून बाजूला जाऊन स्थानिक विरुद्ध उपरा हा स्वाभिमानाचा विषय इथल्या निवडणुकीच्या रणांगणावर कळीचा मुद्दा ठरताना दिसून आला. दरम्यान तिन्ही उमेदवारांनी इथे आपली पूर्ण ताकद वापरून प्रचार केला आणि मतदारांपर्यंत ते पोहोचले. दरम्यान भाजपच्या प्रचारात शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्याबद्दल जतमधील एका जाहीर सभेत एक आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे राज्यात वाद निर्माण झालेला होता. त्यावेळी हा मतदारसंघ चर्चेत आलेला होता. मंडळी, तिरंगी लढत झालेल्या या मतदारसंघामध्ये मतदानानंतर नेमकी काय परिस्थिती आहे, इथं कुणाचं पारडं जड दिसून आलं, हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, कर्नाटकाशी संलग्न असल्याने कन्नड भाषिक गावे जास्त असलेला सांगली जिल्ह्यात सर्वाधिक विस्तार असलेला जत हा विधानसभा मतदारसंघ. काल सांगलीमध्ये 71.57% इतकं मतदान झालं, तर जतमध्ये तब्बल 72% मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. या मतदारसंघाचा मूळ प्रश्न शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्याचा आहे. एकेकाळी जमीन भरपूर असलेला मात्र अवर्षण स्थितीमुळे गांजलेला शेतकरी इथल्या गावागावात पाहायला मिळतो. गेल्या 4 दशकापासून कृष्णेच्या पाण्यासाठी आतुरलेला हा भाग सध्या सिंचन सुविधा समोर दिसू लागल्यानं थोडासा सधनतेच्या मार्गावरती जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. तरीही औद्योगिकीकरणाचा लवशेष सुद्धा या भागात अद्याप पोहोचू शकलेला नाहीये. तरी येथील जिद्दी कष्टाळू शेतकऱ्यांनी शेळी मेंढी पालनात आघाडी घेतली आहे. दरम्यान जतच्या पश्चिम भागात सध्या पाणी आलं असलं तरी अजून सुद्धा सीमेवर असलेल्या पूर्वेकडील 48 गावात नेहमीच येतो पावसाळा या म्हणीप्रमाणे दुष्काळ पाचवीलाच पोचलेला आहे आणि यामुळे या गावात महाराष्ट्राबद्दल, इथल्या राज्यकर्त्यांबद्दल असंतोष दिसून येतो. सीमेपलीकडे कर्नाटकने विविध योजना राबवून पाणी दिलं आणि सीमेच्या आत मात्र पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती असते. हे चित्र बदलण्याची गरज आता तीव्रतेने पुढे येत असल्याचं दिसून आलंय आणि त्यामुळेच विद्यमान आमदारांवरती रोष व्यक्त होऊन या लोकसभेला काँग्रेस पुरस्कृत अपक्ष असलेले खासदार विशाल पाटील यांच्यापेक्षा भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांना जतमध्ये 6298 मतं अधिक मिळाली.
मंडळी, अन्य 5 मतदारसंघापेक्षा या मतदारसंघाने भाजपला मताधिक्य दिलेलं होतं, त्यामुळे या मतदारसंघात भाजपला विधानसभेला आशा वाटत होती. दरम्यान विधानसभेला भाजपने इथून गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी दिली, मात्र उमेदवारी देत असताना स्थानिकांना आमदार पडळकर यांची लादलेली उमेदवारी रुचली नाही. अशातच माजी आमदार विलासराव जगताप यांनी जत राखीव होता तेव्हा किंग मेकरची भूमिका बजावलेली होती. आताही ते याच भूमिकेत असून आमदार गोपीचंद पडळकर यांची विधान परिषदेची मुदत अद्याप बाकी असताना पुन्हा एकदा विधानसभेची उमेदवारी त्यांनाच कशासाठी असा सवाल करत लोकसभेवेळी पक्षत्याग केलेल्या जगताप यांनी यावेळी बंडाचं निशाण खांद्यावरती घेत माजी सभापती तमणगौडा रवी पाटील यांना बंडखोरी करायला लावून त्यांनी ही निवडणूक यावेळी स्थानिक विरुद्ध उपरा अशी या वळणावरती नेऊन ठेवल्याचं दिसून आलं. मंडळी, आमदार गोपीचंद पडळकर यांची विधान परिषदेची कारकीर्द अद्याप बाकी असताना जतसह खानापूर, आटपाडी, तासगाव, सांगली, मिरज मतदारसंघामध्ये असलेल्या धनगर समाजाचं एक गठ्ठा मतदान भाजपकडे वळावं यासाठी ही उमेदवारी असली तरी स्थानिक नेतृत्वाला विश्वासात घेतलं नसल्याने भाजपच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. मंडळी, भाजपची ही बंडखोरी रोखण्याचा प्रयत्न भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी केला होता, पण त्यांना त्यामध्ये अपयश आलं. शिवाय भाजपचे अधिकृत उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची प्रत्येकाची इच्छा असते, त्यामुळे उमेदवारी मागणं हे काही गैर नाही, आमची त्याबाबत काही तक्रारही नाही, पण एकदा पक्षाने उमेदवारी जाहीर केल्यानंतर तरी सर्वांनी पक्षासोबत यावं, पक्षाकडून त्यांचा योग्य सन्मान केला जाईल अशी विनंती केलेली होती. पण त्यांच्या या विनंतीच्या विरोधात असलेल्या लोकांनी मान न देता ते आपल्या बंडखोरीवरती ठाम राहिले. पण असं असलं तरी फडणवीस यांनी यावेळी इथले आपली संपूर्ण ताकद गोपीचंद पडळकर यांच्या मागे लावल्याचं दिसलं. दरम्यान इथे महत्वाचा पाणी प्रश्न चर्चेतून बाजूला जाऊन स्थानिक विरुद्ध उपरा हा स्वाभिमानाचा विषय निवडणुकीच्या रणांगणावरती कळीचा मुद्दा ठरला. दरम्यान भाजपच्या प्रचारामध्ये शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी शरद पवार यांच्याबद्दल जतमधील एका जाहीर सभेत एक आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे राज्यात वाद निर्माण झालेला होता. त्यावेळी सुद्धा हा मतदारसंघ चर्चेत आला. मंडळी, जत विधानसभा मतदारसंघात धनगर समाजाची मतही मोठ्या प्रमाणावरती, तसेच या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेटवर्क सुद्धा चांगले आहे आणि त्यामुळेच एकेकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये कार्यरत असलेले आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांना देवेंद्र फडणवीसांनी उमेदवारी दिली. दुसरीकडे काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत हे विश्वजित कदम यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे सावंत यांच्या पाठीशी विश्वजित कदम यांनी सुद्धा आपली पूर्ण ताकद लावल्याचं दिसून आलं. दरम्यान या दोन तुल्यबळ उमेदवारांमध्ये झालेल्या या लढतीमध्ये भाजपच्या बंडखोर उमेदवारामुळे मतविभाजनाचा फायदा कोणाला होतो हे आता सांगणं कठीण आहे, असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतात. मंडळी, चुरशीच्या झालेल्या या तिरंगी लढतीमध्ये तीनही उमेदवारांचं भविष्य आता सामान्य मतदारांनी मतदान यंत्रामध्ये बंद केलेलं आहे. यात आता त्यांचा कौल नेमका कोणाला मिळतो हे येत्या शनिवारी आपल्याला कळेलच. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, जतमधून यावेळी सर्वसामान्य मतदारांचा कौल नेमका कोणाला असेल? गोपीचंद पडळकर, विक्रमसिंह सावंत की भाजपचे बंडखोर उमेदवार तमणगौडा रवी पाटील? या तिघांपैकी यावेळी जतचा आमदार कोण होईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.